हे ते बांधकाम, खाली मोठा दगड आहे, त्याच्यावरती त्यांनी बरोबर बसवलेलं होतं. दगडी पडल्यात, बघूया आपण लावूया आता. मग पुढच्या महिन्यात येऊ आपण नवरात्रीमध्ये, तेव्हा बघूया.
नाही रे.
अगे ती अशी वरची पुढची टोका टोका सोड फक्त त्या झाडावरती, फांदीवर, मोवर जातील ते.
सोडतय बघ.
अरे भाऊ इलियत, पण ते काय मासे नाही, काय नाही, काय नाही आणीत. हा, अरे एकटो घेऊन जाता मासे. हा, दुकानामधनं आपण हा नोकिया, नोकियाचा नाही, एच एम डीचा मोबाईल घेतला, हजार रुपये. H M D, H M D. ही कारल्याची वेल आहे. आईने ते कारली आणली ना मार्केटमधनं, ते टाकले, <clears throat> चांगली झाली वेल. कारले धरायला पण लागलेत मागे फुलाच्या असं आहे. आणि बरीच फुलं धरली आहेत त्याला. आणि कारला आलं पण आहे, जुनंच आलं आहे कारला. आईला काढायला सांगायला पाहिजे. तुळस. आणि आत्ता आता गणपती झाला, गण अनंत चतुर्थी झाली आहे, गणेशोत्सव संपलेला आहे, अनंत चतुर्थीचे पण गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. आणि घरं आपली आहेत अशी लॉक, सगळी वाडीमध्ये सगळी हीच परिस्थिती आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. पण मी आज संध्याकाळी बहुतेक निघणार आहे मुंबईला, कारण अनंत चतुर्थी होऊन पण दोन तीन दिवस गेलेले आहेत. इतके दिवस राहिलो आहे, प्रत्येक दिवसाचा काही व्हिडिओ मला करता आला नाही, कारण ती कामं वेगवेगळी असतात धार्मिक. अनंत चतुर्थीनंतरचं त्याच्यासाठी थांबलो होतो इतके दिवस. बरेच दिवस राहिलो, पण व्हिडिओ कमी गेले, शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकले, असं आहे. चला, आज रात्रीचा प्रवास तुम्हाला दाखवायला भेटला तर दाखवेन, कारण माझी बस येते अकरा, साडे अकरा, बारा. आज गेलो तर ठीक आहे, नाही तर उद्या जाऊया. एवढा काय असा फरक नाही पडत, तरीसुद्धा बघूया, आजच निघायचा प्रयत्न करूया. चला तर भेटत राहूया व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये.
खाली मोठा दगड आहे, त्याच्यावरती त्यांनी बरोबर बसवलेलं होतं दगडी. पडल्यात, बघूया आपण लावूया आता. मग पुढच्या महिन्यात येऊ आपण नवरात्रीमध्ये, तेव्हा बघूया. हे गेल्या वर्षी पडलेलं का बांधकाम आपलं. आणि आता मगाशी दाखवलं ते कित्येक वर्षापासून, आता माझंच वय झालं पंचेचाळीस, माझ्या अगोदर वडिलोपार्जितांनी बांधलेलं बांधकाम, ते पण मातीचं, ते एवढे वर्ष टिकून होतं. त्याला बघूया आता दिवाळीमध्ये आपण बांधूया. हिला हो म्हणत्यात लवंगी मिरची. आणि आपला पाटावर वाटा. आता मिक्सर आल्यामुळे याला कोण विचारत नाही. कधीतरी करतो मी, बनवून खातो याच्यावरती. असं आहे.
अरे धरली मग किती होती, भरपूर धरली आहे.
धर धरली पण ते काय एका कारल्यानं काय होत, भरून टाक असात. त्या कारल्याच्या झाडाला उभं राहण्यासाठी स्टँड भेटावं, वरती वाढावी म्हणून ते आणले. लावते बघूया कशी लावते ती. खय ती कोयती खय टाकलं, ठेवून दे असाच.
असाच ठेवतोय मी, काय हे नाही करतोय.
आपण ते वेली सोडूक लागतील तुका त्याच्यावर,
बघ अशी ठेवतोय.
आजी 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 जरा नको देऊ. हळू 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 ती फांदी तोड नाही तर ती एक फांदी तोड.
नाही रे, कारली मोठी मोठी तरी बघ होय, तोडून नाही फायदा. ही बघ, ही ही तोड.
नाही तरी घुसवून ठेव खाली जमिनीत.
कोयता आहे बघ.
एक वरती इली तरी झाला रे.
हं, काय रे,
अगे ती अशी वरची पुढची टोका टोका सोड फक्त त्या झाडावरती, फांदीवर, मोवर जातील ते.
तेच सोडतोय बघ. ही ही
नाही ते एक जरा तरी ते काय हे झाला तर ते मरणार ती पुढची.
नाही नाही, खाली त्याच्या मुद्दावर नाही ठेवलं हो, एकदम खाली ठेवलं.
मामा मामा हळू चला.
टोटल सपोर्ट झालाय त्याला आता मस्त.
कशा नाव
आंघोळ एक आणखी कशा त्यांका काय आंघोळीशिवाय काय दिसता.
तुम्ही काल बोललेला हळूहळू जायचं आंघोळीला, म्हणून मी आंघोळ पण नाही केली.
ता मस्त झाला, ता पण धरला चांगला,
या बघ कारला.
कशी करणार आहे?
मोठा झाला ता पण.
असंच खाली या यात अजून दोन.
अजून एक मोठा आहे मामा, हा बघ.
ता मोठा बघितलेला. सपोर्ट देऊन झालाय, म्हणजे ती आता व्यवस्थित वाढेल पुढे. आणि महिनाभर आईला माझ्या कारली खायला भेटतील. पाणी घालत टाक गे, लाव, पाऊस गेलो की पाणी टाकशाल.
नाही मामा.
तुका मध्ये दगडात काही उंबरीलो कळत नाही.
त्या अरे तिकडनं बघितला खळा पडला खाली.
झाला वेळ बघितलं खळा पडला.
काढून टाक रान, खेच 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 सगळा रान खेच.
आता दिवाळीत बनवून खावा कारल्याची वेल तर लावून झाली आहे.
ही बाई, ही बाई, वेल आहे बघ कारले.
नाना काय करतो ते बघूया. आता कोण नाही इकडे गावात. हे राईची पान आहेत, सरसो का साग बोलतात ना, नानाच्या इथे नेहमी असते. एक तर मोठं झालेलं आहे, यावर्षी पण उगलेत. बरं आहे, चला नानाला पण राईच्या पानाची भाजी भेटत राहील. तीन झाडात तीन थंय बाजू गेली होती ते इली बरं सगळी. बघितलं काय?
काय टाकलेले होते ते नंतर.
इलियत मोठी झाली बरी.
अरे भाऊ इलियत.
पण ते काय मासे नाही, काय नाही, काय नाही आणीत. हा अरे एक तो घेऊन जाता मासे,
मासे तुला एकटो घेऊन जाता ना.
अरे काय एवढा एवढासा नाही तर काय वाटेल.
काय याचा म्हणजे
म्हणजे त्या दिवशी उपवास होतो. अरे एवढा देणार माझा मावरा.
अरे तो मेला सांग ना मग एवढ्या म्हणजे काय खा खाणार क-
आणि तो तुझो वामन.
मग. आणि खरबे त्याच्यात होते, खरबे दिवसाचे पकडून
खरबे होते ना. खरबे काय
अरे बारके रे एवढे एवढे
आणला नव्हते.
खरबे आणि नाही बघितले ते पिशवीत मध्ये.
ते बारके रे.
मग काय बारके होते, मोठे होते मस्त बाई.
अरे अरे नाही तो एक खवळो होतो लुचाक लागलेलो.
काय म्हणत खवळलो होतो.
हो, अरे लुचाक लागलेलो होतो तो एवढं एवढं.
मग आता माका पकडून दे चल.
माका आला बघ. आता काय वाजले किती जरा.
वाजले किती? चार नाही वाजले अजून.
काय साडेचार झाले.
मग आणि खय जाणार आता खयच्या देवा वाळात मेरा काय माका
मग काय वाळात घेऊन जा काहीतरी. मेले किती वर्ष खेकडे पकडून देता बोलता, गरियन खेकडे पकडून देते म्हणून होतो.
गरियन काय खेकडे कोण काढता.
मग तूच आलोय राजापूरला आईला घ्यायचा एक मोबाईल. बघूया ताज मोबाईल शॉपिंगमध्ये आलो, चला बघतो. हा दुकानामधनं आपण हा नोकिया, नोकियाचा नाही, एच एम डीचा मोबाईल घेतला हजार रुपये. H M D H M D तुला बरं पडेल, कारण तिला काय अँड्रॉइड विड्रॉइड काय वापरायला येत नाहीत, हेच बरं आहे तिच्यासाठी. मित्रांनो काळोख भरपूर होता आणि आता आपण आलो राजापूर डेपोला. समोर आहे नॅशनल, बाजूला गेली ती गाडी आणि आपला आहे मुजावर गाडीची बुकिंग, ही नॅशनल बस ज्याने मी आलो होतो येताना. आणि आता काय आपले मुन्नाभाई बघतायत तिकीट माझं मुजावरमध्ये, मुजावर ट्रॅव्हल्स. तुम्हाला मध्ये सांगायला विसरलो होतो, राजापूरचे दोन्ही ब्रिज चालू झाले आहेत. आता आपण जाणाऱ्या ब्रिजवरती आहे. खाली तुम्हाला दिसेल आता पेट्रोल पंप इंडियन ऑइलचा. तर जायचा दोन्ही ब्रिज चालू झालेले आहेत.
आत्ता आपण आहोत कोदवलीच्या आयकॉनिक टर्नवरती. पुढे नेरकेवाडी येते, ते आपण टर्न चढलो आणि पुढे चाललो आहोत. आत्ता आपण आहोत वाटूच्या ब्रिजवरती. खालना राईट मारला की गेलो साखरपा संगमेश्वर. आत्ता आपण पोचलो आहे लांजाला. लांजा बस स्टॉपच्या समोर लेफ्टला गेला तो आमचे आहे ना ट्रॅव्हल माईस त्यांच्या घराकडे. आणि ही लांजा बाजारपेठ, सर्व्हिस रोड झाला इथे, कितपत आहे माहिती नाही.
लांजा.
आत्ता आपण आहोत वेरळ घाटामध्ये आणि हा वरनं आपण जातो अगोदर. आणि आता आपण हा टर्न, हा पण आयकॉनिक टर्न होता आपल्या कशेडी घाटासारखा, तसा हा टर्न आहे. आता आपण हा टर्न मारतोय आणि आता पुढे जाणार आपण पालीकडे.
वेरळ घाट.
पण हा पण टर्न बऱ्यापैकी बसवला आहे त्यांनी. ठीक आहे, चालतंय. काय बोलणार आपण, आहे ती परिस्थिती सहन करायची. हा टर्न मारल्यानंतर लगेचच दुपदरी रस्ता चालू होतोय आणि हा लोकांना लगेच कळत नाही आहे, त्यामुळे पण थोडंसं टेन्शन होऊ शकतं इथे. जरा वाहनं सांभाळून चालवा. लगेच बघा, लगेच चालू झाला दुपदरी रोड. आत्ता आपण पोचलो आहे पालीमध्ये आणि आपण आता पाली क्रॉस करतोय. पाली याच्यानंतर याला हातखंबा. आत्ता आपण लेफ्टला जो रस्ता दिसतोय ना, तो गेला हातखंबा गावातल्या बायपास रोडसाठी आणि आपण चाललो आहोत हातखंबा गावामध्ये.
भविष्यामध्ये आपण हातखंबा गाव आपण बघणार नाही आणि सरळ तिकडनं निघून जाऊ. रात्रीची वेळ व्यवस्थित दाखवू शकत नाही तुम्हाला, तरी सुद्धा तुम्हाला सांगतोय की हातखंबा गाव आपल्याला भविष्यामध्ये दिसणार नाही. आणि इकडे खाली उतरल्यानंतर रस्ता खराबच आहे. आणि आता आपण हातखंबा गाव जे आहे ना तिथे आलो आहोत. आणि हे आता आपल्याला हातखंबा गाव आपल्याला दिसतंय, भविष्यामध्ये दिसणार नाही. राईट साईडला ना एक ब्रिज होतं, ते म्हणजे बऱ्याच वर्षा अगोदर त्या ब्रिजवरनं गेलो होतो आणि आता ह्या ब्रिजवरनं जातोय. आणि भविष्यात लेफ्ट साईडला जो नवीन ब्रिज बनेल ना त्याच्यावरनं पण जाऊ आपण. म्हणजे तिन्ही ब्रिजवरनं आपला प्रवास चालू, म्हणजे आपण प्रवास करू असं सगळं असेल. आता आपण चढतो आहे हातखंबा पेट्रोल पंपच्या अगोदरचा घाट. लेफ्टला गेला रत्नागिरी शहराला रस्ता. मित्रांनो, आपण पोहोचलो आता आपल्या नेहमीच्या हॉटेलला, पंचामृत हॉटेलला. समोर मुजावर गाडी लागली आहे. बारा वाजता निघालो, दोन वाजून सात मिनिटं झाली आहेत. पोचलो आहे आरवलीला. चला भेटत राहूया मध्ये मध्ये या प्रवासामध्ये. गाडी तर व्यवस्थित आहे, नॉन ए सी आहे, स्लीपर आहे, पण ब्लँकेट नाही भेटलं. ए सी असते तर ब्लँकेट भेटलं असतं. थंडी लागते जराशी. असं आहे. चला भेटत राहतो. फॉग पडलेला आहे. नॅशनल निघाली, माझ्याबरोबर झाली होती, आमच्या गाडीबरोबर होती. नॅशनल चालली आहे. गाड्या कुठचीच गाडी नाही आहे. ही एक नॅशनल होती आणि आमची एक ही मुजावर. सावडे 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 सावडे.
Service road, Chiplun, hotel Deepak. मित्रांनो, झोप जाम आली आहे. आता असं झालंय ना, कधी झोपतोय. चला झोपूया आता, चिपळूण चाललंय, झोपूया आता, मध्ये झोपूया कुठेतरी. सकाळ मित्रांनो, डायरेक्ट पेन म्हणणार हॉटेल वैष्णवी. वाजले सहा वाजून पस्तीस मिनिटं. दोन वाजून सात मिनिटांनी थांबली होती बस, म्हणजे पंधरा मिनिटं असेल त्याच्या पुढे. जवळपास अडीच वाजता निघालेली, सहा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचले वैष्णवी हॉटेलला. आपण नेहमी इथे येतो रात्रीचे. आज सकाळचा व्ह्यू दाखवतो मला कसं आहे ते. सगळं धुकं पडलं इथे. वाटेल धूर धूर आहे, धूर नाही, धुकं आहे धुकं. हॉटेल वैष्णवी. आपण नेहमी असतो संध्याकाळचा इथे आणि बऱ्याच गाड्या असतात. आज कोण नाही, दोन गाड्या आहेत, एक मनीष आहे आणि एक आपली गाडी आहे आणि इथे एक श्री आहे. आणि त्या स्पॉटवर आपण नेहमी शूटिंग करतो. खत एकदम खतरनाक पडलं आहे. लाईट पण दिसत नसेल बघा समोरच्या गाड्या. आणि गाडी पण खूप शॉर्ट टाइम मध्ये पोहोचते इकडे मस्त पैकी एकदम.
मित्रांनो, आता आपण निघतो आहे हॉटेल वैष्णवीवरना, एन एच सिक्स्टी सिक्सवरना खारपाड्याच्या नंतर, म्हणजे मुंबईला जायच्या अगोदर खारपाड्याच्या इकडनं श्री गाडी आहे, श्री ना श्री गाडी आहे. चला आता इकडनं निघूया. झोप तर बरीच येते आता सकाळी पण. गाडी तर बऱ्यापैकी आली आहे. किती वाजता पोचतो ते बघूया आपण आता इकडनं. चला निघूया आपण इकडनं आणि पुढचा रस्ता आपण कॅप्चर करत राहूया. चला मुंबईकडे जाऊया आपण आता. सकाळी पोचलो आठ सव्वा आठला चेंबूरला आणि का मस्त आली गाडी. दोन हॉल्ट घेऊन एक आठ सव्वा आठ तासामध्ये बारा वाजता बसून आठ वाजेपर्यंत आलो. तर आत्ता आपले जे व्हिडिओ आहेत ना मुंबईत आल्यानंतर जरा जे आपण गावात बनवले आहेत काही गणेशोत्सवाचे व्हिडिओ, ते पण आपण म्हणजे अपलोड करू आपल्या चॅनलवरती, ते पण बघा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.